ब्रेकफास्टसाठी छान गरमागरम टोस्ट केलेले egg veggies mayo sandwich तयार आहे. प्रथम एका कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालूया. तेल चांगले तापले की आपण त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालणार आहोत. इथे मी 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्ही चवीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. आता मिरची आपण तेलामध्ये परतून घेऊया. मिरची तेलामध्ये हलकीशी परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये इथे मी 3 अंडी घालते. इथे मी 2 जणांसाठी sandwich बनवते म्हणून 3 अंडी घेतली आहेत. तुम्हाला 4 जणांसाठी बनवायचे असेल तर तुम्ही प्रमाण डबल घेऊ शकता. अंडी फोडून झाले की आपण 2 मिनिटे व्यवस्थित परतून घेणार आहोत. स्टीलची कढई असल्यामुळे खाली तळाला चिकटते, त्यामुळे मी कंटिन्यूस परतून घेते. 2 मिनिटे झाले की आपण यावरती झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून आपला अंड व्यवस्थित शिजेल. अंड परतून झालेले आहे. आता आपण यावरती झाकण ठेवूया. फक्त 2 मिनिटेच आपण झाकण ठेवणार आहोत. 2 मिनिटेच फक्त आपण यावरती झाकण ठेवूया. 2 मिनिटे झालेली आहेत. आता आपण बघूया. मस्त अंड परतून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड करत ठेवूया. आता आपण sandwich बनवूया. इथे मी टोमॅटो, शिमला मिरची, कांदा घेतलेला आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता सर्व भाज्या आपण यामध्ये घालूया. चवीनुसार थोडेसे मीठ घालूया. मीठ मी चिमूटभर घातलं आहे, कारण आपण अंड परतताना मीठ घातलेले. आता आपण यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पूड घालूया. मेयोनीज घालूया. मेयोनीज मी अंदाजानुसार घालते, तुम्हाला हवे असेल तर कमी जास्त करू शकता. सर्व पदार्थ घालून झाले की आता आपण हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिश्रणाला छान क्रीमी टेक्स्चर येईल असे आपण मिश्रण बनवून घेणार आहोत. इथे मी अजून 1 चमचा मेयोनीज घालते. ब्रेकफास्टसाठी हे sandwich खूप छान ऑप्शन आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये अगदी सोप्या पद्धतीने sandwich तयार होते. sandwich चं मिश्रण मिक्स करून झालेले आहे. प्रथम मी ब्रेडला बटर लावून घेते. हिरवी चटणीसुद्धा आपण लावणार आहोत. कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, लसूण, थोडा लिंबाचा रस, मीठ आणि अर्धी ब्रेडची स्लाइस घालून मी ही चटणी तयार केलेली आहे. ही चटणी फार टेस्टी लागते. आता आपण चटणी लावून घेऊया. ब्रेडच्या स्लाइसवरती आपण चटणी अशा प्रकारे स्प्रेड करून घेणार आहोत. चटणीमुळे sandwich ला फार छान टेस्ट येते. चटणी लावून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये sandwich चे मिश्रण घालूया.
मिश्रण आपण ब्रेड स्लाइसवरती अशा प्रकारे स्प्रेड करून घेऊया. बऱ्याचदा sandwich करताना भाज्या सेट करताना खूप प्रॉब्लेम येतो, पण हे sandwich बनवताना असा काही प्रॉब्लेम येत नाही, मिश्रण मस्त सेट होते. आता दुसऱ्या ब्रेडलासुद्धा मी इथे बटर आणि चटणी लावून घेतलेली आहे, तो ठेवूया. हलक्या हाताने आपण प्रेस करून घेऊया, जेणेकरून मिश्रण बाहेर निघणार नाही. आता अजून एक sandwich आपण फिल करून घेऊया, म्हणजे दोन sandwich आपण एकसाथ टोस्ट करून घेणार आहोत. दोन्ही sandwich आपले टोस्ट करण्यासाठी तयार झालेले आहेत. आता आपण sandwich टोस्ट करून घेऊया. इथे मी तव्यामध्ये 1 चमचा बटर घातलेले आहे. आता आपण त्यावरती sandwich ठेवूया. मस्त दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण sandwich भाजून घेणार आहोत. एक बाजू भाजलेली आहे, आता आपण sandwich पलटूया. अशा प्रकारे आपल्याला sandwich भाजून घ्यायचे आहे. छान आपले sandwich टोस्ट करून झालेले आहे. आता आपण sandwich प्लेटमध्ये काढूया आणि गरमागरम चटणीसोबत सर्व करूया. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हे sandwich खूप आवडेल. ब्रेकफास्टसाठी, इव्हिनिंग स्नॅक्ससाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्हाला जर ही माझी sandwich ची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि हो, आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची जी घंटी बेल आयकॉन दिसत आहे तिलासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.